अकोला शहरात भरदिवसा गजबजलेल्या रस्त्यावर एका तरुणीवर अत्याचाराचा प्रयत्न झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. आदित्य बिर्ला हेल्थ इन्शुरन्स कंपनीमध्ये कार्यरत असलेल्या 22 वर्षीय युनिट मॅनेजर तरुणीवर कंपनीच्याच एजंटनं कारमध्ये ही जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. मात्र प्रसंगावधान राखत तरुणीने थेट आरोपीला लाथ मारत स्वतःची सुटका करून घेतली. अकोला शहरातील जटारपेठ चौकामध्ये भर दुपारी ही घटना घडली आहे. 16 जून रोजी पीडित तरुणी रोजच्या प्रमाणे ड्युटीवर होती. एजंट गणेश ठाकूर यानं कस्टमर कॉल असल्याचं सांगून तिला सोबत बाहेर नेलं. दोघेही कारनं शहरात फिरत होते. सायंकाळी 6च्या सुमारास जटारपेठ चौकात एका दूध डेअरी समोर कार थांबवण्यात आली. अचानक आरोपी कारच्या मागच्या सीटवर आला आणि तरुणीचा हात पकडून तिच्यावर अत्याचाराचा प्रयत्न केला. तरुणीने आरडाओरड केला असता त्यानं तिचं तोंड दाबलं, मारहाण केली आणि शरीर सुखाची मागणी करत दबाव टाकला. मात्र पीडितेनं आत्मविश्वासानं लढा दिला. तिनं त्याला जोरदार लाथ मारली आणि कारमधून बाहेर पडत घटनास्थळावरून सुटका केली. घटनेनंतरही आरोपीनं तिला मोबाईल मेसेजद्वारे धमकी देत बदनामी आणि आत्महत्या करून गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न केला. अखेर या सर्व प्रकाराची तक्रार सिव्हिल लाईन पोलीस ठाण्यामध्ये करण्यात आली. आरोपी गणेश ठाकूर विरुद्ध बीएनएस कलम 75(2), 76, 351(2), 351(3) अंतर्गत गुन्हा दाखल झाला असून त्याला अटक करण्यात आली आहे. त्याचं वाहनही पोलिसांनी जप्त केलंय. या घटनेनं परिसरात खळबळ उडाली आहे.